पुण्याच्या कोंढव्यातील एका प्रशस्त अपार्टमेंटमध्ये सीमा आणि अमोलचं छोटंसं पण सुंदर घर होतं. दोघंही नोकरी करणारे, सुशिक्षित आणि चांगल्या पगाराचं पॅकेज असलेले. घरामध्ये सुखसुविधांची कमतरता नव्हती. महिन्याच्या शेवटी बचतसुद्धा होत होती. बाहेरून पाहिलं तर हा संसार अगदी परिपूर्ण भासत होता. पण तरीही कधीकधी छोट्या-मोठ्या गोष्टींवर वाद व्हायचे. त्या सकाळीही तसंच झालं. सीमा आरशासमोर उभी राहून केस विंचरत होती. तिच्या चेहऱ्यावर आनंद होता, कारण तिने तिच्या मैत्रिणींना फोन करून मॉलमध्ये जायचं ठरवलं होतं. तिथे नवीन कपडे, दागिने पाहायचे, थोडी खरेदी करायची आणि संध्याकाळी सगळ्यांनी मिळून जेवायला जायचं असा तिचा प्लॅन होता. सीमा तयार होत होती. अमोलकडे पाहून ती मिश्किलपणे हसली. म्हणाली, अहो, माझ्यासाठी एक आयफोन घ्या ना. किती दिवसापासून तुम्हाला सांगत आहे, पण तुम्ही अजून घेतलाच नाही. सीमा थोडी नाराज होत म्हणाली. अमोल म्हणाला, अगं, आयफोन म्हणजे काय खेळणं आहे का? मागच्याच महिन्याला तुला नवीन गॅजेट विकत दिला. गेल्याच महिन्यात पंचवीस हजारचा मोबाईल विकत घेतला तू, आणि आता लगेच आयफोन मागत आहेस. अजून वाद वाढण्याआधीच दारावरची बेल वाजली. सीमा थोडी वैतागून दार उघडायला गेली. दारात उभी होती प्रीती, अमोलची बहीण. तिच्या चेहऱ्यावर थकव्याचं आणि काळजीचं सावट स्पष्ट दिसत होतं. अगं प्रीती, तू इथे कशी काय अचानक? सीमा थोडी औपचारिक हसून म्हणाली. ताई, मी लातूरहून येत होते. पुण्यातूनच मार्ग जातो ना, म्हणून वाटलं भाऊला भेटून जाऊ. प्रीतीने थकल्या आवाजात सांगितलं. वा, भारी सरप्राईज आहे. पण बघ, आमची मॉलची योजना रद्द झाली आता. सीमा थोडी नाराज होत म्हणाली. अमोल बहिणीकडे पाहून आनंदाने म्हणाला, खूप छान केलंस प्रीती, आलीस म्हणून. पण सांग, चेहऱ्यावर एवढी चिंता का दिसत आहे? घरी सगळं ठीक आहे ना? प्रीतीने एक खोल श्वास घेतला आणि डोळ्यात पाणी येऊ नये म्हणून ओठ दाबून म्हणाली, भाऊ, खरं सांगायचं तर सगळं ठीक नाही. विक्रांतला गेल्या तीन महिन्यापासून नोकरी नाही. मुलांच्या शाळेची फी बाकी आहे. घराचा हप्ता थकला आहे. विजेचं बिलसुद्धा भरलेलं नाही. रोजचं जगणं खूप अवघड झालंय. अमोल थबकून गेला. अगं, एवढा मोठा त्रास सहन करतेस आणि मला सांगितलंही नाही? मी तुझा भाऊ आहे प्रीती, मला का नाही सांगितलंस? प्रीती हळूच म्हणाली, भाऊ, सांगणार होते, पण विक्रांत म्हणाला कुणाला सांगू नकोस, लोक काय म्हणतील. म्हणून मी गप्प राहिले. अमोलने तिचा हात धरला. काळजी नको करूस, मी तुझ्या पाठीशी आहे. काहीही झालं तरी तुला एकटीला हे सगळं सहन करावं लागणार नाही. हे ऐकून सीमा मध्येच बोलली, काय मदत करणार? पैसे काय झाडाला लागलेत का? आधीच खूप खर्च आहे, आता परत कुणाला पैसे द्यायचे? अमोल रागाने म्हणाला, सीमा, ती माझी बहीण आहे. तिची मदत मी नाही केली तर कोण करणार? आपल्याकडे चांगला पगार आहे.
बचतही होते. थोडे पैसे दिले तर काय बिघडलं? सीमा उफाळून आली. तू नेहमी तुझ्या बहिणीकडे झुकतोस. मी मागते तेव्हा म्हणतोस वायफळ खर्च. आयफोन मागितले तेव्हा डोकं काढतोस आणि इथे बहीण आली की दोन दोन तीन तीन लाख द्यायला तयार होतोस. आपल्यालाही मुलं आहेत, त्यांचे भविष्याचे खर्च आहेत. हे सतत मदतीचं ओझं आपण किती काळ उचलणार? अमोलच्या मनात जखम झाली. तो शांतपणे म्हणाला, सीमा, तुला आठवतं का, काही दिवसांपूर्वीच तुझी बहीण आली होती. तू क्षणाचाही विचार न करता तिला पाच लाख the less. तिने वेळेवर पैसे परत केले ना? मग आज माझ्या बहिणीच्या मदतीवर तुला एवढा वाद का दिस दिसतो आहे? सीमा थोडी चिडून म्हणाली, कारण तुझ्या बहिणीचा नवरा नोकरीवर नाही. परतफेड कशी करणार तो? दिलेले पैसे कायमचे जातील. प्रीती मध्येच पडली. भाऊ, वहिनी, तुम्ही वाद घालू नका. मी पैशासाठी आलेली नाही. मला फक्त हवं आहे की विक्रांतला नोकरी मिळावी. भाऊ, तुझ्या ओळखीने काही जमलं तर बघ. मुलांचं भवितव्य त्यावरच अवलंबून आहे. अमोलच्या डोळ्यात भावुकता आली. काळजी नको करूस प्रीती. माझ्या ओळखीने मी विक्रांतला चांगली नोकरी लावीन. तुमचं आयुष्य पुन्हा पूर्ववत होईल. प्रीतीला थोडा दिलासा मिळाला, पण ती निघायला लागली तेव्हा अमोलने तिला थांबवलं. प्रीती, मला खरं सांग. तू माझ्यापासून काहीतरी लपवत आहेस. प्रीतीच्या डोळ्यातून अश्रू गळाले. भाऊ, खरं सांगायचं तर मी पैशासाठीच आले होते. पण वहिनीच्या वागण्यामुळे माझा धीरच सुटला. तुमच्यात भांडण होऊ नये म्हणून मी तोंड उघडलं नाही. अमोलने बहिणीला जवळ घेतलं. अगं, तू एवढ्या अडचणीत आहेस आणि मला वाचवायचा विचार करतेस? काळजी करू नकोस. मी आधीच तुझ्या खात्यात पैसे टाकले आहेस आणि हे आपल्यामध्येच राहील. तुला अजून गरज भासली तर मला सांग. मी आहे तुझ्यासाठी. प्रीती भावूक होऊन म्हणाली, धन्य आहेस भाऊ. देव प्रत्येक बहिणीला तुझ्यासारखा भाऊ देवो. अमोलने तिच्या डोक्यावर हात फिरवला. धीर धर प्रीती, सगळं चांगलं होईल. परिस्थिती कितीही कठीण असली तरी आपण एकत्र आहोत हे लक्षात ठेव. त्या दिवशी प्रीती घरी गेली तेव्हा तिच्या मनात एक दिलासा होता. माझा भाऊ माझ्या पाठीशी आहे. आणि अमोलच्या मनात ठाम निर्धार होता, बहिणीचं आयुष्य उभं करण्यासाठी मी काहीही करीन. या कथेतून आपल्याला हे समजतं की संसारात पैशावरून वाद होणं सहज असतं, पण रक्ताचं नातं, भाऊ बहिणीचं नातं हे पैशाच्या पलीकडचं असतं. खरी संपत्ती म्हणजे आपले आप्त, जे संकटात आपल्याबरोबर उभे राहतात. तर मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.